Aditya ठाकरेंचे आरोप हे बालिश आहेत असं शिवसेनेनं म्हटलेलं आहे. शिवसेनेनं हा घणाघात केलाय. पंतप्रधान घाईनं मुंबईच्या प्रकल्पांचं उद्घाटन का करतात असा सवाल Aditya Thackeray यांनी उपस्थित केला. त्यावर शिवसेनेनं Aditya Thackeray यांच्यावर हल्लाबोल केलाय.
अनेक कामं भाजप असेल, मिंदे सरकार असेल, भूमिपूजन असतील, उद्घाटन असतील, प्रधानमंत्री बोल प्रधानमंत्रींना बोलवून सतत करत असतात. पण खरोखर त्या कामांना पुढे काही अर्थ असतो का? ठीक आहे, स्वतःसाठी खोके काढत असतील भाजपवाले, स्वतःसाठी खोके काढत असतील मिंदे सरकारवाले, किती टक्के काय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, चर्चा ही सर्वत्र आहेच. पण तसंच माझ्या कानावर येत आहे की पाच तारखेला पुन्हा एकदा या राजवटीने प्रधानमंत्री महोदयांना त्यांच्या व्यस्त शेड्यूलमधून बोलवून ठाण्यात असेल, मुंबईत असेल, काही महत्त्वाची भूमिपूजन आणि उद्घाटनासाठी त्यांना बोलवलेलं आहे.
अरे वा, पंतप्रधानांच्या पदाचं महत्व तुम्हाला आज कळलं, ते सुद्धा तुमच्यासारख्या व्यक्तीकडून, ज्यांच्या प्रवक्त्यांकडून दररोज सकाळी दहा वाजता पंतप्रधानांचा अवमान अपमान केला जात असतो. त्यांनी आपल्या प्रवक्त्यांना खरं म्हणजे धडा शिकवला पाहिजे. ते आज अख्ख्या महाराष्ट्राला स्वतःच्या स-, सौजन्यतेचं, सभ्यतेचा आज धडा शिकवित आहेत, सांगत आहेत.